नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी जर तुम्ही करणार असाल तर बेसिक काही विद्यार्थ्यांना जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ थोडक्यात मी तुम्हाला घेतोय. 1 ते 8 हे जे वर्ग आहे ज्याला आपण माध्यमिक म्हणतो, 1 ते 5 आणि 7 ते 8 असे दोन मध्ये ते ब्रेक केले जातात. तर 1 ते 8 वर्गासाठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर साधारणतः पात्रता काय असते, तुमची कोणत्या कोणत्या एक्झाम तुमच्या बेसिक क्वालिफिकेशन नंतर द्याव्या लागतात, ज्याला आपण TET, CTET, TET म्हणतो, त्यापैकी कोणत्या एक्झाम तुम्हाला देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुमची निवड प्रक्रिया कशी होते, कसं राबवलं जातं निवड प्रक्रियाची प्रोसेस, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, त्याच्यावरती तुम्हाला मी विशेष माहितीपर व्हिडिओ घेतो. बिफोर that, तिकडे जाण्यापूर्वी आता तुम्हाला माहिती आहे की अनाउन्समेंट झालेली आहे की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुमची TET exam होणार आहे, त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये TET exam होणार आहे. बरेचसे विद्यार्थी अभ्यासाला लागलेले आहे. जे फ्रेशर विद्यार्थी असतील किंवा जे नुकताच एक्झाम देऊन बाहेर पडलेले, रिझल्ट पेंडिंग आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आपण चालू केली. प्लस जे मागच्या TET आणि CTET TET मध्ये ज्यांचा स्कोअर आणि क्वालिफाय झाला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी Ignite Academy ही बॅच चालू झाली आहे. ह्या बॅच मी फीज एकदम नॉमिनल ठेवली, ज्यामध्ये TET ची बॅच असेल, Live प्लस रेकॉर्ड आहे, ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. ॲप डाऊनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करा, विशेष माहिती घ्या. ही बॅच तुम्हाला नक्की मदतगार ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव Ignite Academy तुम्हाला प्रॉपर गायडन्स या एक्झाममध्ये करणार आहे. पाठीमागचे रिझल्ट सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या आणि मग युट्यूबचे लेक्चर बघा आणि मग तुम्ही ह्या बॅचला परचेस करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पहिले 1 ते 8 मध्ये मी ब्रेक केला, 1 ते 5 वर्ग आहे. 1 ते 5 वर्गांसाठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर काय क्वालिफिकेशन लागतंय, बेसिक क्वालिफिकेशन बघा. बेसिक क्वालिफिकेशन काय काय लागतंय, बेसिक क्वालिफिकेशन त्यात पहिलं लागतंय तुम्हाला माहिती आहे 12वी असावं लागतं, 12वी पास असावं लागतं आणि ह्या 12वीला तुम्हाला एक तर 40 कॅटेगरीसाठी आणि 45% ओपनसाठी तुम्हाला मार्क असावे लागतात. 40-45% मार्क असावे लागतात हे ओपनसाठी आणि हे कॅटेगरीसाठी. तेच मी सेकंड बघितलं, व्यावसायिक अर्हता आपण त्याला म्हणतो. शिक्षक होण्यासाठी इथे तुम्हाला डीएड लागतंय, कंपल्सरी डीएड असेल तरच विद्यार्थी इथे ही एक्झाम या पदासाठी पात्र आहे. बीएड चालणार नाही, डीएड असावं लागतं. तिसरं म्हणजे तुम्हाला 1 ते 5 वर्गात शिक्षक जर व्हायचं असेल तर एकतर TET किंवा CTET ह्या दोघांपैकी एक, काय दोघांपैकी एक परीक्षा तुम्ही द्यायला पाहिजे आणि त्यामध्ये पेपर 1 तुमचा क्वालिफाईड असणं गरजेचं आहे, क्वालिफाईड होणं गरजेचं आहे. आता क्वालिफाईड होण्यासाठी तुम्हाला माहिती असेल ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी जे मार्क लागतात म्हणजे साधारणतः तुम्हाला 45% मार्क लागतात, 15-60% मार्क लागतात इथे ओपन कॅटेगरीसाठी 60% मार्क आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 55% मार्क. इन शॉर्ट जर सांगायचं म्हटलं तिथे 82 मार्क कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पडले पाहिजे आउट ऑफ 150 आणि इथे तुम्हाला मार्क पडले पाहिजे 90 आउट ऑफ 150. हे मार्क तुमचे जर असेल हे ओपनचे तर तुम्ही झाला क्वालिफाईड. ह्या पेपरचे मार्क कुठेच पकडले जात नाही, फक्त क्वालिफाईड होण्यासाठी हे दोन पेपर आहे. TET तुम्हाला माहिती ही फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंट राबवते आणि CTET जी आहे ही सरकार राबवते, सेंट्रल गव्हर्नमेंट. सो दोन्हीपैकी एक कोणती दिली तरी चालते. बेनिफिट फक्त CTETचा जास्त आहे, कारण CTET महाराष्ट्रात जर चालते भारतात पण लागू होते. भारतातील वेगवेगळ्या राज्यात जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर ही एक्झाम दिली तरी चालणार आहे, किंवा त्या त्या राज्यात जी गव्हर्नमेंटची स्कूल आहे, जसं की मिलिटरी स्कूल आहे, त्यानंतर केंद्रीय विद्यालय आहे, नवोदय आहे, या ठिकाणी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर ही एक्झाम CTET exam देणं गरजेचं आहे. बाकी महाराष्ट्रातल्या ज्या स्कूल आहे, मग गव्हर्नमेंटच्या ZPच्या असू द्या, महानगरपालिका, नगरपालिका असू द्या, किंवा अनुदानित विनाअनुदानित किंवा सरकार काय प्रायव्हेट असू द्या, त्याच्यासाठी पण तुम्हाला एक्झाम दोघांपैकी एक देणं गरजेचंच आहे. फक्त TET दिली तर महाराष्ट्रासाठीच लागू आहे, CTET पूर्ण महाराष्ट्र प्लस राज्यात पण इतर राज्यात पण लागू आहे किंवा भारतात लागू आहे. हे तुमचं बेसिक क्वालिफिकेशन लागतं 1 ते 5 वर्गासाठी. सेम तेच आपण जर 6वी ते 8 या वर्गाचं जर बघितलं तर बेसिक क्वालिफिकेशन याला काय लागतंय थोडक्यात माहिती करून घ्या. बघा, बेसिक क्वालिफिकेशन त्यातलं पहिलंच आहे तुमचं शिक्षण, तुमचं पदवीपर्यंत शिक्षण असावं लागतं आणि पदवीला 40-45% मार्क तुम्हाला पडले पाहिजे. 40 कॅटेगरीसाठी ओपनसाठी आहे, सॉरी कॅटेगरीसाठी आहे आणि 25% ओपनसाठी आहे. ओके, नंतर दुसरं तुमचं एकतर डीएड असावं लागतं और डीएड किंवा तुमचं बीएड असेल तर तो विद्यार्थी यासाठी पात्र आहे. आणि तिसरं TET किंवा CTET या दोघांपैकी कोणतीही एक एक्झाम, दोघांपैकी कोणती एक एक्झाम द्यायला पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला पेपर 2 ला क्वालिफाईड तुम्ही पाहिजे. मग नेहमीप्रमाणे क्वालिफाईड होण्यासाठी तुम्हाला कॅटेगरीसाठी तुम्हाला मार्क लागतात 82 मार्क आउट ऑफ 150 आणि ओपनसाठी मार्क लागतात 90 आउट ऑफ 150, म्हणजेच हे लागतात 55% हे लागतात 60% आउट ऑफ 150 पैकी. ते जर तुम्ही क्वालिफाईड असाल इथे, हे जर तुमचं क्वालिफिकेशन असाल तर तुम्ही 6 ते 8 वर्गासाठी इथे काय पात्र आहात. पण मात्र आता तुम्हाला जर 1 ते 8 वर्गासाठी मला शिक्षक व्हायचं आहे, मग मला ऑप्शन दोन्ही ठेवायचे असेल तर कोण विद्यार्थी पात्र 1 ते 8 वर्गाला? 1 ते 8 म्हटलं मी स्पेसिफिक, 1 ते 5 पण बाजूला मी ऑलरेडी करून दाखवलेलं आहे, त्यानंतर 6 ते 8 पण जो 6 ते 8चा जो कॅन्डिडेट आहे त्या कॅन्डिडेटला मात्र 6 ते 8च्या कॅन्डिडेटला 1 ते 8 म्हणजे सगळ्या वर्गाला तो एक्झाम देऊ शकतो बेसिकली. पण याच्यात रिक्वायरमेंट काय बघा, याच्यात कॉमन रिक्वायरमेंट आहे. पहिले तुमचं काय असावं इथे एकतर 12वीचे मार्क तुमचे 45-40% असावे, त्यानंतर पदवी तुमचं असावं, पदवी तुमचं सेम 45 ते 40% मार्कापर्यंत असावं. दुसरा यातला मुद्दा आहे तुमचं B.Ed plus B.Ed असावं लागेल. बघा D.Ed चालतंय 1 ते 5 ला आणि B.Ed चालतंय 6 ते 8 ला, किंवा 6 ते 8 ला तुमचं नुसतं D.Ed जरी असेल, फक्त D.Ed झालंय, तुमचं B.Ed जर नसेल तरी सुद्धा तुम्हाला, म्हणजे ऑप्शन आहे, ऑप्शन टाकतो मी, तरी सुद्धा तुम्हाला 1 ते 6, 1 ते 6, 1 ते 5 आणि 6 ते 8, म्हणजेच 1 ते 8 ला तुम्ही इथे शिक्षक होऊ शकता. B.Ed जरी नसेल तरी, पण फक्त जर B.Ed असेल तर 1 ते 5 ला तुम्हाला शिक्षक होता येणार नाही. पण D.Ed असेल, B.Ed नसेल, D.Ed असेल तर 1 ते 8 ला तुम्ही शिक्षक होऊ शकता. येतं लक्षात? आणि तिसरी रिक्वायरमेंट आहे यामध्ये सेम तीच असणार आहे, ज्याला मी म्हणतो TET आणि CTET, हे दोन्ही पेपर, बरोबर? दोन्ही पेपर कोणते? दोन्ही पेपर, पेपर 1 आणि पेपर 2 दोघंही क्वालिफाईड होणं गरजेचं आहे, तर तुम्ही 1 ते 8 ला इथे शिक्षक होऊ शकता. येतं लक्षात? आणि ही जी एक्झाम आहे TET CTET तुम्ही दरवेळेस देऊन तुमचे क्वालिफाईड मार्क मिळवू शकतात, किंवा तुम्हाला अजून स्कोअर करायचा असेल तर ही एक्झाम दरवर्षी तुम्ही आली एक्झाम तर देऊ शकतात किती पण, पण एकदा क्वालिफाईड झाले तर द्यायची गरज नाही. पण तुम्हाला वाटलंय मला स्कोअर वाढवायचा आहे, वाढवायचा, तो बिंदास द्या, त्याला काय लिमिट नाहीये. ओके, हे झालं 1 ते 8 पर्यंत. आता मला घेऊन जायचंय कोणत्या परीक्षा द्याव्या लागतात, मी तुम्हाला सांगितलं बेसिक क्वालिफिकेशन 12वी D.Ed, पदवी D.Ed B.Ed सांगितलं. त्यानंतर कोणत्या एक्झाम द्याव्या लागतात त्यापैकी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलंय, तुम्हाला TET and CTET दोघांपैकी एक, काय दोघांपैकी एक द्यावी लागते, दोघांपैकी कंपल्सरी द्यावं लागेल, दोघांपैकी एक एक्झाम द्यावीच लागते, बरोबर, द्यावीच लागेल. तसं शिक्षक होऊ शकत नाही, तुमच्याकडे D.Ed आहे B.Ed आहे तरी शिक्षक होऊ शकत नाही. 1 ते 8चंच मी तुम्हाला सांगतो बरं का, बाकी पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला 9 ते 12चा घेतो, बरोबर. नंतर यापैकी कोणता एक पेपर, कोणताही एक पेपर किंवा दोन पेपर तुमचे क्वालिफाईड होणं गरजेचं आहे, तर तुम्ही इथे शिक्षक होऊ शकता, बरोबर. दुसरा मुद्दा यामध्ये आहे, ही एक्झाम झाल्यानंतर, ही क्वालिफाईड झाल्यानंतर अजून एक मुद्दा याच्यामध्ये तो म्हणजे तुम्हाला इथे TAIT द्यावी लागते, कंपल्सरी आहे, TAIT तुम्हाला द्यावीच लागणार आहे. TAIT ही जी असते ना, ही 200 मार्कांची आहे, 200 मार्क असतात याला. मग TAIT ह्या दोन एक्झाम तुम्हाला बेसिक क्वालिफिकेशन नंतर देणं गरजेचंच आहे. ही झाल्यानंतरच ही देणं उपयोगात आहे, नाहीतर याचा काही उपयोग नाही, कारण हे क्वालिफाईड नाही तर ही देऊन उपयोगच नाही तुम्हाला, बरोबर. तुम्ही असं स्कोअरसाठी देऊ शकतात, पण ही दिल्यानंतरच ही देणं गरजेचं आहे किंवा त्याचा फायदा होणार, अन्यथा फायदा होणारच नाही, बरोबर. आता ही एक्झाम देताना निवड कशी होते, मग तुमची निवड कशी होते, तर निवड 1 ते 5 किंवा 1 ते 6, 1 ते 8 वर्गासाठी निवड होते ती तुमच्या टेटच्या स्कोअरवर, टेटचा स्कोअर. आणि मग टेटचा स्कोअर जो असेल त्यानुसार दोन पद्धतीने जाहिरात येतात, म्हणजे ऍड कसे येतात, दोन प्रकारच्या आहे. पहिली प्रकार आहे काय, विदाउट इंटरव्ह्यू, काय विथआउट इंटरव्ह्यू, आणि दुसरा जो प्रकार आहे हा असतो विथ इंटरव्ह्यू.
आता विदाऊट आणि विथ कुणाला लागू आहे, तर विथ इंटरव्ह्यू आपण जर बघितलं, बघा विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू जर आपण बघितलं तर विदाऊट इंटरव्ह्यूला कोणती शाळा असतात, उदाहरणार्थ ZP आहे, नगर परिषद आहे, नगर NMC नगरपालिका आहे, ह्या ज्या एक्झाम सरकारच्या गव्हर्नमेंटच्या, त्याला म्हणतो गव्हर्नमेंट स्कूल आहे, गव्हर्नमेंट स्कूल आहे, इथे तुमचा इंटरव्ह्यू होत नाही, तुमच्या स्कोरवरती डायरेक्ट इथे काय होत आहे, सिलेक्शन होतं. ओके, स्कोर होतं. आता यामध्ये ऍड येते ना जेव्हा तुम्हाला इथे चॉईस असते, फॉर एक्झाम्पल रयतच्या जागा आल्या, फॉर एक्झाम्पल नाशिक झेडपी आली, फॉर एक्झाम्पल रत्नागिरी झेडपी आली, फॉर एक्झाम्पल संभाजीनगर झेडपी आली. मग तुम्हाला ऑप्शन असतो तुम्हाला कोणत्या झेडपीसाठी फॉर्म भरायचा. मग तुम्ही सगळ्यांनाही भरू शकता, किंवा तुम्हाला वाटलं की नाही मला फक्त नाशिक झेडपीचंच काम करायचं किंवा नाशिक जिल्ह्यातच काम करायचं, मग नाशिक झेडपीची तुम्ही काय केलंय, चॉईस दिला. पण मग तिथे कॉम्पिटिशन तुम्हाला इतर असेल तर नाही मिळणार. जास्त मार्क असले तरी पण तुम्ही एकच जिल्हा दिलाय की कॉम्पिटिशन जास्त असेल तर तुम्हाला कदाचित नाही मिळणार, पण तुम्ही सगळे जिल्हे दिले तर कुठेतरी सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत कारण तुमचा स्कोर जास्त आहे. येतं लक्षात? सो चॉईस असेल तुम्हाला कुठे द्यायचे विदाउट इंटरव्ह्यू. सेम इथे पण चॉईस आहे विथ इंटरव्ह्यू. विथ इंटरव्ह्यूला जनरली काय तुमचे प्रायव्हेट जे स्कूल आहे, प्रायव्हेट विना अनुदानित अंशकालीन अनुदानित प्रायव्हेट जे स्कूल असतील, जसं की वेगळ्या शिक्षण संस्था आहे बघा, तर इथे जर तुम्हाला जायचं असेल इथे मात्र तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागतो. इंटरव्ह्यूमध्ये काय दोन गोष्टी असतात, एक तर तुमचा म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यू पण होतो, बरोबर, आणि दुसरं तुम्हाला डेमो पण द्यावा लागतो. Demo in the sense personal interview, demo दोन्ही मिळून साधारणतः 30 मार्क 50 मार्कांचे हे होऊ शकतात. दरवर्षी ते बदलू पण शकतात, पण त्याला मार्क असतात. मग साधारणतः इथे जर एक जागा असेल त्या ज्या काही शिक्षण संस्था एका जागेसाठी 3 जणांना कमीत कमी बोलवलं जातं. हे पण डिपेंड करतं, बदलू पण शकतं नंतर, पण सध्या एक जागेसाठी 3 विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूला बोलवलं जातं. मग या तिघांमध्ये फॉर एक्झाम्पल टॉपर रँक असेल, हा फर्स्ट रँक आहे, याला तो सेकंड रँक आहे, हा थर्ड रँक आहे, मग ज्याला जास्त मार्क आहे त्यालाच घेतलं जातं असं अजिबात नाही. इथे तुमचे प्रॉपर इंटरव्ह्यू पण होतात, डेमो पण होतात. मग तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुमच्याशी डिस्कशन होणार आहे आणि डेमो पण तुम्ही कसा डेमो दिला शिक्षकाचा त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग पण हे मात्र नक्की की याला जास्त मार्क जर असेल टेटला, मार्क काय स्कोर जास्त आहे, म्हणजे स्कोर जास्त आहे, मग याला का घेतलं नाही, स्कोर जास्त आहे, मग त्या त्या जे जे पॅनल असेल प्रायव्हेटचं त्यांनी याला का घेतलं नाही याचं रिझन त्यांना मात्र द्यावं लागतं. म्हणजे हा साहजिक आहे, या विद्यार्थ्याला टेटमध्ये जास्त स्कोर आहे ना, मग ते रिझन द्यावं लागतं की 3 नंबरचा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ते ह्या दोघांवरती डिपेंड आहे. इथे लक्षात, म्हणजे याच्या स्कोरनुसार तुमचं इथे काय इंटरव्ह्यू तुम्ही काय मेरिटमध्ये येतात आणि मग तुमचं फायनल सिलेक्शन मात्र इंटरव्ह्यू आणि डेमोवरती डिपेंड असतं. अशा पद्धतीने इथे हे सिलेक्शनची प्रोसेस आहे. सो तुम्हाला सांगितलं मी तुमचं बेसिक क्वालिफिकेशन, नंतर CTET, TET किंवा टेट कंपल्सरी द्यावी लागेल आणि ती क्वालिफाय व्हावं लागेल. टेटचा स्कोरनुसार तुमचं मग ह्या दोन ठिकाणी विदाऊट आणि विथ इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही चॉईसनुसार जाऊ शकता. जसं की आता 2022ची अभियोग्यता धारकची एक्झाम झाली, टेट झाली, त्यानुसार विदाऊट इंटरव्ह्यूचे सिलेक्शन पण झालेले आहे. आता याच्यामध्ये पण काही बारीक बारीक गोष्टी आहे.
जसं की तुमचं एज लिमिट आहे, एज मॅटर करतं, कारण इथे टेट द्यायची असेल किंवा शिक्षक व्हायचं असेल तर 38 वय आहे ओपनसाठी, 43 आहे ऑल कॅटेगरीसाठी. तो एक मुद्दा आहे. दुसरा, क्वालिफाईड होणं गरजेचं आहे. तुम्ही जर TET CTET ओपनच्या माध्यमातून क्वालिफाईड जर झाला 45% तर तुमचं सिलेक्शन ओपनच्या मधूनच होणार आहे. पण तुम्ही जर CTET TET जर क्वालिफाईड झाला कॅटेगरीतनं तर तुमचा विचार कॅटेगरीसाठी पण आणि ओपनसाठी पण केला जाणार आहे. हा थोडासा मुद्दा आहे, थोडासा न समजणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सो इथपर्यंत एवढंच सांगतो. अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका. सो ह्या 1 ते 8 मध्ये तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर आता एक्झामचं महिना अनाऊन्स झालाय, कधी होणार एक्झाम? ऑगस्ट सप्टेंबरला एक्झाम आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरला TET आहे. सॉरी, ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये तुमची TET आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरला टेट आहे. आणि CTETची एक्झाम ऑलरेडी 7 जुलै झाली, कन्फर्म 7 जुलैला होणार आहे, फॉर्म भरून झाले. पुढची CTET तुम्हाला जर द्यायची असेल तर डिसेंबर जानेवारीमध्ये CTET पण असणार. सो तयारीत राहा, जाहिरात येणार आहे, शिक्षक भरती मोठ्या प्रमाणात राबवली जाणार आहे. आतापर्यंत साधारणतः 11,000 शिक्षकांची जवळपास भरती झाली, थोडे प्लस मायनस. अजून बरेचसे विद्यार्थी म्हणजे बरेचसे शिक्षक भरती बाकी आहे. या लॉटमध्ये पण बरेचसे विद्यार्थी शिक्षक म्हणून रुजू होतील, पण अजून जवळपास 65,000 व्हॅकन्सी आहे, त्यापैकी फक्त आतापर्यंत 11 झाली आहे समथिंग इकडे तिकडे. सो अजूनही बरेचशा जागा व्हॅकंट आहे, खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात आहे. दुसरी जेव्हा टेट येते, पाठीमागच्या टेटचे मार्क विचारात घेतले जात नाही, स्कोर विचारात घेतले जात नाही. सो परत रिपीट तुम्हाला टेट द्यावी लागणार आहे पुढच्या राऊंडसाठी, जी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक्झाम होणार आहे. सो तयारीत राहा. काही शंका वाटली तर Ignite Academy तुमच्या बरोबर आहे. हे तुमच्या बॅचेस बघा, ही टेटची पण बॅच आपली चालू आहे, TETची पण बॅच चालू आहे आणि CTETची पण बॅच चालू आहे. सो लगेच इग्नाइटचा ॲप डाऊनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका वाटली तर खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या, पण मात्र अभ्यासात कमी पडू नका. जिथे कमी असाल तिथे आम्हाला सांगा आणि तुम्हाला फुलफिल करून देऊ. यूट्यूबवरती सगळं लेक्चर आम्ही फ्रीमध्ये ठेवलेले आहे, ते यूट्यूबचे लेक्चर पण बघा. काही अडचणी तर आमच्या टीमला कॉल करा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.